अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला तारक मंत्र, तारक मंत्रामध्ये खूप ताकद आहे. मग तारक मंत्राचा जो अर्थ असेल किंवा तारक मंत्र मध्ये जे वाक्य आहे, जे शब्द आहे, त्याचा जो अर्थार्थी जो आहे तो महाराजांच्या इच्छेने मी माझ्या शब्दामध्ये, माझ्या बुद्धीला जसं महाराज सांगतील त्याप्रमाणे मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्यातून काहीतरी आपण बोध घ्यावा, हीच सर्वांना कळकळीची विनंती आहे. जर चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. तुमच्या मनामध्ये भीती असेल, मन भीत भीत असेल, घाबरत असेल तर रोज रात्री झोपायच्या अगोदर तारक मंत्र ऐकून झोपायचं. ही एक प्रकारची वेगळी एनर्जी आहे. तांब्यामध्ये पाणी घ्या, त्याच्यावर हात ठेवा, तारक मंत्र ऐका, ते पाणी प्या, किंवा नुसतं तारक मंत्र ऐकून रोज रात्री झोपायला पाहिजे. तुमच्या मनातली भीती निघून जाते. मग तारक मंत्रामध्ये काय शब्द आहे असे की आपण मनाला समजवतो. तारक मंत्रामध्ये असे शब्द आहे की आपण मन मन आपलं का बरं डगमगतं त्याच्याबद्दल आज पूर्ण माहिती सांगतो. तारक मंत्र खूप जण वाचता, खूप जण ऐकता, पण तारक मंत्र म्हणजे काय? तारक मंत्र म्हणजे महाराज आपल्याला आयुष्यामध्ये संकट येत असतात. तारक मंत्रामध्ये तारक मंत्र म्हणजे आपण आयुष्यामध्ये एखादं संकट असेल, आपल्याला जर संकट आलं, संकटामध्ये कोणी सोबत कोणी सोबत असतं, कोणी सोबत नसतं. सगळा पैसा असतो, सगळं असतो, पण आपण त्या संकटातून तारून नाही जात. एक मानसिक त्रास ह्या गोष्टी असतात. मग तारक मंत्र काय आहे? तारक मंत्र असा आहे, जो तारक मंत्राची पहिली ओळ अशी आहे की निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मर्तगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. आता प्रत्येक ओळीचा अर्थ नाही सांगणार, पण त्या ओळीमध्ये काय ते मी तुम्हाला सांगणार आहे. आपलं जर मन असतं ना, मन, हार्ट, मन असतं ना, मन, मनाला समजून सांगा की महाराज आहे. आपण कसं all is well, all is well, all is well, तसं तुम्ही संकटात असाल, काही प्रॉब्लेम मध्ये फसला असाल, मन घाबरत असेल तर म्हणायचं महाराज आहे सोबत, महाराज सोबत आहे, हे आपल्या मनाला सांगा. All is well, all is वेलचं म्हणजे काय? महाराज सोबत आहे. डोक्यामध्ये फिट करायचं, महाराज सोबत आहे, कशाला घाबरायचं, महाराज सोबत आहे. आणि प्रचंड स्वामी बळ, बरोबर आहे. महाराज आपण कसं म्हणतो, महाराज सोबत आहे, महाराज सोबत आहे, मनाला सांगायचं आपलं, आणि महाराज सोबत असतात. प्रचंड स्वामी बळ पाठीशी, ज्या सोबत ज्यांच्या सोबत महाराज असता कशाला घाबरायचं. म्हणून आपल्या डोक्यामधली भीती असते ना, खूप जणांच्या डोक्यामध्ये भीती असते पहा, ते खूप हुशार असतात, पण ती भीती त्यांना पुढे जाऊ देत नाही. माझं कसं होईल, मी कसं होईल, मी बोलू का नको, हे ह्या मनातले विचार बंद करा. लक्षात काय ठेवायचं, महाराज सोबत आहे. मनाला सांगायचं, मन महाराज सोबत आहे, महाराज पाठीशी. अतर्क्य अवधूत हे स्मर्तगामी. स्मर्तगामी म्हणजे काय, एका क्षणामध्ये, एका याच्यामध्ये दत्त महाराज प्रकट येतात. स्मर्तगामी, स्मरण केलं तर जे प्रकट होतात ते दत्त महाराज. तुम्ही मनामध्ये विचार केला, मन मनामध्ये डोळे बंद करा आणि विचार करा की मला गाणगापूरमध्ये मी गेलो, गाणगापूरमध्ये मी संगमावर पाय धुतले, गाणगापूरमध्ये मी प्रदक्षिणा मारला, संगमावर अंघोळ केली, महाराजांना प्रदक्षिणा मारल्या, मठामध्ये गेलो, महाराजांचे चरण स्पर्श केले, ते फील होईल तुम्हाला. स्मर्तगामी जे एका क्षणामधून गाणगापूर मधून पिठापूरमध्ये असता, पिठापूर मधून अक्कलकोट मध्ये असता, अक्कलकोट मधून कुरवपूर, नरसोबाची वाडी, गिरनारी, औदुंबर, कारंजा लाड, हे इथे या सगळ्या ठिकाणी दत्त महाराज असतात. फक्त आपण मनाने म्हटलं पाहिजे, महाराज मला दर्शन द्या, महाराज तुम्हाला कोणत्याही रूपात दर्शन देतील. कसं, तुम्ही जर मनामध्ये म्हणा की मला दर्शन द्या, महाराज तुम्हाला कारमध्ये असेल, कोणाच्या घरात असेल, फोटो असेल, काही असेल, तुम्हाला महाराजांचं नाव येईल कंटिन्यू. म्हणून ते स्मर्तगामी आहे आणि अशक्य ही शक्य करतील स्वामी. महाराज अशक्य ही शक्य करत असता, पण तुमच्या मनामध्ये शुद्ध भक्ती पाव पाहिजे आणि मर मन निर्मळ पाहिजे. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, बरोबर आहे. जिथे महाराज असता तिथे काय कोणाची भीती हो, कळी काळास न भेने. जो गुरूंची सेवा करतो, जो दत्त महाराजांची सेवा करतो, जो स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतो, जो शंकर महाराजांची सेवा करतो, जो गुरूंची सेवा करतो कोणत्याही, त्याला कळी काळास न भेणे, त्याला कसल्याही प्रकारची भीती नसते. कसं असतं, महाराज संकटामध्ये टाकत असतात, त्यातून बाहेर काढत असतात. सोय भक्त प्रारब्ध घडवी ही मा. महाराज प्रत्येक ठिकाणी आपल्या सोबत असतात, आपण समजून नाही घेत, आपण घाबरतो. आणि काळ महाराजांना विचारल्याशिवाय काळ त्यांना नेत नाही, नाही नेत. दोन हजार अकरा मध्ये मी खूप मरता मरता म्हणजे खूप मोठ्या ऍक्सिडेंट मधून वाचलेलो आहे ना, तेव्हाच मी मेलो असलो असतो. आता घरी माझा फोटो असला असता, <laughs> फोटोवर हार असला असता.
आज्ञेविना काळ नाही नाही त्याला. आपण जे म्हणतो ना की आपण एक म्हणतो की जन्ममृत्यूमध्ये महाराज ढवळाढवळ करत नाही, नाही करत. तुमची वेळ आली तुम्ही जाणार आहे, कोणी असू दे, पण वेळ नाही आली ना महाराज वाचवता. माझं स्वतःचं उदाहरण आहे की खूप मोठ्या ऍक्सिडेंट मधून मी वाचलो. दोन हजार अकरालाच मेलूला असलो असतो, आता माझा फोटो असलो असतो. परलोकी ही ना भीती त्याला, परलोकी नाही, तुम्ही कोणत्या याच्यात जा, कोणत्याही याच्यामध्ये जा, तुम्ही जर अखंड नामस्मरण जर सुरू ठेवलं तर महाराजांचं एक वलय, महाराजांचं एक चक्र तुमच्या सोबत असतं. उगाची भीतोसी भय हे पळू दे. भय मनामध्ये आहे ना, तेच म्हटलं मी, भय सोडून द्या. ऑल is वेल म्हणण्यापेक्षा महाराज सोबत आहेत मनाला सांगा. खास करून महिला भगिनी असेल, माता भगिनी असेल, महाराज सोबत आहे. आणि अन्यायाला प्रतिकार द्यायला शिका. कोणी तुम्हाला त्रास देतंय, कोणी तुम्हाला छेडतंय, कोणी तुम्हाला बोलतंय, नुसतं अन्याय करू नका, अन्यायाला प्रतिकार द्या. तुम्हाला जे वाटेल ते करा, तुम्ही देवी आहात साक्षात. अन्याय सहन करून नका घेऊ. एक वेळ कोणाला मारायची वेळ आली तर मारा, काही होत नाही, पुढचं पाहून घेऊ आपण. पण अन्याय सहन नाही करायचा. हे माता भगिनी आणि मुलींसाठी आहे. एक सांगतोय मी, सध्या माहोल जो चालू आहे ना त्याच्यामुळे सांगतोय. एक वेळ तुम्हाला कोणाला मारायचं असेल तर मारा, पण अन्याय सहन करून घेऊ नका. जवळी उभी स्वामी शक्ती करू दे, महाराजांची शक्ती जवळ राहू द्या, महाराजांची रक्षाची पुडी जवळ ठेवा. आणि जगामध्ये महाराजांची जी लीला आहे, महाराज सोबत असतात, त्याच्यामुळे घाबरायचं नाही. नको घाबरू, महाराजांचा बाळ आहे आपण, महाराजांची लेकर आहे आपण, मग कशाला घाबरायचं? मनातली भीती ना ही पहिले तुम्ही शंभर टक्के सोडून द्या. मनातली भीती तुमची जर गेली तर तुम्ही काहीही करू शकता. खरा होई जागा श्रद्धेसहित, श्रद्धासहित पाहिजे महाराजांची भक्ती. नुसतं तुम्ही म्हणता आम्ही महाराजांची सेवा करतो, आम्ही महाराजांचं काही कामाचं नाही ते, आम्ही आहोत स्वामी भक्त मिळून लोकात, हे सोडून द्या. केलेली सेवा अशी दाखवायला पाहिजे. आपल्या चेहऱ्याहून, आपल्या वागण्याहून, आपल्या बोलण्याहून समजलं पाहिजे की तुम्ही महाराजांची सेवा करताय. तुम्ही काही चुकीचं केलं ते महाराजांना ब्लेम होतं, तुम्ही काही चांगलं केलं ते महाराजांना जातं. हे गोष्ट लक्षात ठेवा. मदत असते ना मदत, मागून मदत तर सगळी दुनिया करते हो, न मागता जो मदत करतो ती महाराजांची लीला असते.
खरा होई जागा श्रद्धेसहित कसा होशी त्या विन तू स्वामी भक्त. स्वामी भक्त होणं सोपी गोष्ट नाहीये. आम्ही आहोत स्वामी भक्त, मिरवू नाही लोकात. स्वामी भक्त असा नाहीये की दुसरा पुढे चालला त्याला मागं वळा. स्वामी भक्त असा नाहीये जो दुसऱ्याची टिंगोळ्या करतो. स्वामी भक्त असा नाहीये जो दुसऱ्यांना त्रास देतो विनाकारण. स्वामी भक्त असा नाहीये की जो दुसऱ्यांना पुढे चालला मागे खेचतो. स्वामी भक्त असा आहे की जो दुसऱ्यांना, आपली परिस्थिती असते पहा, तुम्ही परिस्थिती किंवा जशास तसं वागले, एखादा व्यक्ती मला त्रास देतोय, मी मी पण त्याला त्रास दिला, तुम्ही त्रास दिला, ते झालं संसारिक. तुम्ही एखादा तुम्ही त्रास सहन करून घेताय तो झाला परमार्थिक. एखादा व्यक्ती तुम्हाला त्रास देतोय ते त्याचे कर्म आहे, तो भोगणार. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, महाराज हात देत असतात. तुम्ही चार पावलं पुढे चाला, महाराज तुमच्यासाठी हजार पावलं येत असतात येत असतात. तुमचं मन शुद्ध पाहिजे, तुम्ही दुसऱ्यांसाठी चांगलं केलं पाहिजे. आता खूप जण म्हणतात दादा आम्ही चांगलं करतो म्हणून लोक आम्हाला वापर करून घेतात. मग जसंच तसं वागणं नाही, तेवढ्यापुरतं तेवढं वागायला पाहिजे. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. महाराज साथ देत असतात, तुम्ही डगमगायचं कशाला? महाराज सोबत आहेत, महाराज सोबत आहेत, महाराज सोबत आहेतच, हे आपल्या डोक्यामध्ये पक्क गेलं पाहिजे. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, महाराजांचं तीर्थ असतं. हे जे तारक मंत्र आहे, तांब्यामध्ये पाणी ठेवा, त्याच्यावर हात ठेवा, तारक मंत्राचं तीर्थ प्या. महाराजांचं तीर्थ हे अमृतापेक्षा पण गोड आहे. स्वामीचे या पंचप्राणामृतात, श्री स्वामी समर्थ महाराज हे पंचप्राणामृतात आहे. म्हणजे काय, ह्या सगळ्या सृष्टीमध्ये महाराज आहेत. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, बरोबर आहे. हे महाराजांचं तीर्थ कसं असतं माहिती का, आपण रोज घेतो, खूप जण रोज तीर्थ घेतात, त्यांना त्याची व्हॅल्यू नाहीये. व्हॅल्यू कधी आहे, कोणाला व्हॅल्यू आहे? एक सेवेकरी ताई होती, त्यांचा मुलगा आहे ना तो खूप आजारी होता. मग आजारी असल्यामुळे त्याला गॅस्ट्रो काहीतरी झाला होता. मग त्या ताईंना म्हटलं, ताई त्यांना रामरक्षाचं तीर्थ द्या, तारक मंत्राचं पाणी द्या. हा म्हटलं ताई, हा दादा करते करते. कारण की असे नुसते लोक काय म्हणतात, हा ताई हा दादा करतो करतो, करत काहीच नाही. मग मी त्यांना असं दवाखान्यामध्ये बघायला गेलो, त्यांनी बोलवलं दादा बघायला या, मी बघायला गेलो, त्यांना महाराजांचं तीर्थ असेल, महाराजांची रक्षा असेल, विभूती असेल ती दिली. त्यांना म्हटलं ताई तुम्ही दिले का तीर्थ? नाही म्हणे दादा माझं करणंच नाही झालं. मग अशा वेळेस या संकटा काळामध्ये आपण तांब्यामध्ये पाणी घ्या, त्याच्यावर हात ठेवा, महाराजांचा जप करा आणि ते पाणी द्या. तर त्या ताईंना म्हटलं मी, हे तीर्थ खूप प्रचिती त्याची, अर्धा जो रोग असेल, अर्धा जो ताण असेल तो ह्या तीर्थाने कमी होऊन जातो.
मग हे तीर्थ घेतल्याने प्रचिती येते, त्याच्या अंगामध्ये ताकद आली, त्या मुलाच्या अंगामध्ये. तारक मंत्राचं तीर्थ घेतलं, अंगामध्ये ताकद आली. न सोडी कदा जया स्वामी घेई हाती. ज्यांना महाराजांनी जर एकदा हातामध्ये घेतलं, तुमची इच्छा जरी असेल ना की महाराजांची सेवा नाही करायची, तुम्ही काहीच नाही करू शकत. इच्छा महाराजांची पाहिजे. स्वामी सुत, स्वामी सुतांना गादीवर नेमायचं. स्वामी सुत जेव्हा वारले, त्यांच्या भावाला गादीवर नेमायचं होतं. त्यांची आई काय म्हटली, हे यांना काही येत नाही, काही समजत नाही, आम्ही आम्हाला काही येत नाही, लिहिता वाचता येत नाही. महाराज काय म्हटले, माझ्याकडे आण. महाराजांनी हात ठेवला, ज्ञानी पंडित करून टाकलं. म्हणजे ज्यांना महाराजांना बोलवायचंय ते महाराज कुठूनही कसेही बोलवतील. ज्यांच्याकडून महाराजांची सेवा करून घ्यायची ते महाराज त्यांच्याकडून सेवा करून घेतील, तुमची इच्छा जरी नसली. आता बघा, कधी कधी नाही का मला व्हिडिओ करायला कधी कधी मला आळस येतो येतो जे खरं आहे ते मी तुम्हाला सांगतो. मला कधी कधी आळस येतो, मला वाटतं काय काय व्हिडिओ करायची, तेच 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 तेच. पण महाराज काय करता, कोणी सेवेकरी असेल, कोणी काही असेल, त्यांच्या मार्फत मला ते मेसेज करता किंवा कॉल करता, दादा हा व्हिडिओ करा, दादा तो व्हिडिओ करा, दादा हा व्हिडिओ, असं म्हणजे ते माझ्या मागं लागता. कोण लागतं मागं? महाराज त्या सेवेकऱ्यामार्फत महाराजच मागं लागत असतात. महाराज मी जर कधी कधी म्हटलं नाही नाही करायचं मला, सोडून द्या, एन्जॉय करू आपण, नाही होत. महाराज सोडत नाही. महाराजांनी ज्यांना हातामध्ये घेतलं, तुमची इच्छा असो तुमची इच्छा नसो, महाराज सेवा करून घेतात. महाराज सेवा करून घेतात. म्हणून आपण म्हणतो ना, मी करतो, मी मी आपण कोण नाही, आपल्याला करणं आपली अवकात पण नाही. महाराज तुम्हाला मठामध्ये घेऊन जातील, केंद्रामध्ये घेऊन जातील, सेवा करतील, सेवा करून घेतील. म्हणून हे तारक मंत्र आहे. ह्या तारक मंत्राचा जो असा गहन अर्थ आहे की आपल्या मनातली भीती आपण दूर करायला पाहिजे. सगळ्यात एक नंबर म्हणजे फिफ्टी पर्सेंट मनातली भीती. महाराज सोबत आहे, महाराज सोबत आहे, हे दिवसभरातून तुम्ही एक पाच वेळा तरी म्हणा, महाराज सोबत आहेत. कोणी तुम्हाला रागवलं, चिडवलं, हे केलं, त्रास दिला, हे केलं, महाराज सोबत आहेत, महाराज बघतायत, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि कोणी त्रास देतोय, अन्याय सहन करू नका, प्रतिकार करा. महाराज काय म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कधी? जेव्हा तू चांगल्या मार्गावर असेल. तुम्ही लोकांचं चांगलं करणार, महाराज सोबत असता. कोणी तुम्हाला त्रास देत असेल विनाकारण, त्यांना त्यांच्यापासून थोडं दूर जा, त्यांना प्रतिकार द्या. आणि मन हे नाही करायचं की माझं कोणतं काम होत नाही मग महाराजांची सेवा सोडते, असं कधीही आयुष्यात करू नका. महाराज तुमची परीक्षा पाहत असतात.
महाराज म्हणता की प्रत्येक वेळा कसं काय मदत करायची? बरोबर आहे, कोण प्रत्येक वेळा मदत करणार आहे का आपल्याला? प्रत्येक वेळा मदत नाही करणार ना. आपण सकाळी उठलो, जेवण किंवा चहा करायचा असेल, आपल्यालाच करावं लागेल ना. चहा करायचं म्हटलं पहिले दूध असेल, पत्ती असेल, सगळं झालं, गॅस तर चालू करावं लागेल आपल्या हाताने. तेवढी बुद्धी दिली ना आपल्याला देवाने, त्या बुद्धीचा वापर करायला पाहिजे. खूप जणांना वाटतं आम्ही आता मी महाराजांची सेवा करतो, महाराजांच्या याच्यामध्ये आहे, हे करतो, हे काही काळापुरतं आहे. लक्षात ठेवा, तुमचा चांगला काळ हा संपणार आहे आणि वाईट काळ हा पण संपणार आहे. आपण काही काळापुरतं महाराजांच्या जवळ असतो, त्यांच्या चरणाजवळ असतो, पण आयुष्यभर जर आपण नामस्मरण केलं तर आपण त्यांच्या हृदयात असतो. म्हणून तारक मंत्र रोज रात्री झोपायच्या अगोदर तारक मंत्र ऐकून झोपायचं, कालभैरवाष्टक ऐकून झोपायचं, मनातली भीती सगळी दूर करायची, मन घाबरायचं नाही आणि महाराजांना कधीही विसरायचं नाही. अति विचार करणं सोडून द्या, महाराजांचा विचार करा. तुम्ही जर महाराजांचा विचार केला तर महाराज तुमचा विचार करतील. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.